समाज जागृतीसाठी समर्पित Sangh Nayak News चॅनलला सर्व समाज जागृती करणाऱ्या अनुयायांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांची चळवळ ही मजबूत करा. आज महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता एक महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार यांना एक आव्हान आहे, जे एकोणीसशे एकतीसला इंग्रजांनी जातनिहाय जी जनगणना केली ती आज तागायत जातनिहाय जनगणना कोणीही केलेली नाही अथवा ती डिक्लेअर केली गेलेली नाही, म्हणून हा तिढा सुटला नाही. म्हणून जर आज या परिस्थितीला जर एक तोडगा म्हणून केंद्र सरकार किंवा राज्य सरकार सर्व समाजाची जातींची जातनिहाय जर जनगणना केली तर खऱ्या अर्थानं कोण मागास किती आहे काय आहे याचं अवलोकन होऊन त्यावरती तुम्ही प्रत्येका प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक जातीला तुम्ही न्याय देण्यासाठी तशी परिशिष्टे तयार करू शकाल आणि प्रत्येकाला न्याय देऊ शकाल आणि हे जातीभेदीचं राजकारण किंवा समाजकारण होणार नाही. आणि आज जर जनगणना केली तर खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा देखील तिढा सुटणार आहे आणि ओबीसींचा देखील तिढा सुटणार आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणामधला धक्का न लावता त्यांनाही आरक्षण मिळावं मराठ्यांना, ही ओबीसी समाजाची मागणी भुजबळ साहेबांनी मागेच बोलून दाखवली आणि ते प्रत्येक वेळी बोलून दाखवत आहेत. त्यांचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध विरोध मुळीच नाही, त्यांना आरक्षण मिळावं त्यासाठी आम्ही देखील मैदानात उतरू. फक्त ओबीसींच्या तुटपुंज्या आरक्षणाला त्यांनी धक्का न लावता त्यांचं वैयक्तिक आरक्षण त्यांनी मागावं, त्यांच्यासाठी लढाईसाठी आम्ही देखील त्यांच्यासोबत असू, ही भुजबळ साहेबांची भूमिका आणि आम्ही आमच्या तक सकल भुजबळ साहेबांच्या कार्यकर्त्यांची हीच भूमिका आहे. आणि आज जे सत्यशोधक समाजाची जी तत्वे आहेत ती घेऊन जर भुजबळ साहेब चालत असतील, समता बंधुता जर घेऊन ते चालत असतील तर त्यांच्या पाठीशी त्यांचे हात बळकट करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या अनुयायांनी त्यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं राहा, तेव्हा खऱ्या अर्थाने त्या समता बंधुता नांदेल. आपल्या सर्वांचे दैवत लोकनेते आदरणीय वंदनीय श्री छगनराव भुजबळ साहेब हे आज ओबीसींचा एक मसीहा बनलेले आहेत. तर मला असं वाटतं की सर्व ओबीसींनी भुजबळ साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांचा लढा आणखीन मोठा करण्यासाठी सर्व ओबीसींना मला एक विनंती करायची आहे की त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांचे हात बळकट करा, जेणेकरून आपल्या ओबीसीच्या येणाऱ्या संकटाला आपण तोंड देऊ शकू. आणि इतकंच मला वाटतं. आणि भुजबळ साहेब हे एक सर्वव्यापी एक व्यक्तिमत्व आहे. समता बंधुता आज आपण उगीच म्हणत नाही, भुजबळ साहेबांच्या माध्यमातून महात्मा फुलेंचा भिडेवाडा असेल आणि फुलेवाड्याचा जो मार्गी लागलेला आत्ता प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न जर भुजबळ साहेब हिरिरीने प्रामुख्याने जर घेऊन करत असतील तर त्यांचे विचार मला वाटते की भुजबळ साहेब घेऊन चालतात, बाकीचे फक्त नाव घेतात. सर्व ओबीसींनी भुजबळ साहेबांचे हात बळकट करावे आणि भुजबळ साहेबांना एक विधानसभेमध्ये त्यांचा आवाज बुलंद करावा, एवढंच मला आव्हान करायचं आहे. समाज जागृतीसाठी समर्पित Sangh Nayak News चॅनलला सर्व समाज जागृती करणाऱ्या अनुयायांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांची चळवळ ही मजबूत करा, एवढीच विनंती. धन्यवाद.